कामगारांच्या जीवनशैलीवर बारा तास कामकाजाचा घाला. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेत कामगारांना दिवसाला बारा तास काम काम करणे बंधनकारक केले असून त्यासाठी कारखाना अधिनियमात सुधारणा करण्यात आली आहे. या निर्णयामुळे श्रमिक वर्गावर मोठा ताण येणार असल्याचे कामगार संघटनांचे म्हणणे आहे. नमस्कार, मी सचिन देशपांडे, श्रमिक विश्वमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यात गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याच्या व रोजगाराच्या संधी वाढवण्याच्या नावाखाली महायुती सरकारने कारखाने अधिनियम आणि आस्थापनांच्या अधिनियमात बदल केले आहेत. या निर्णयामुळे कारखान्यातील दैनंदिन कामाच्या तासांची मर्यादा नऊ तासावरून बारा तासापर्यंत होणार आहे, तर दुकाने आणि आस्थापनांमध्ये दैनंदिन कामांचे तास नऊवरून दहा होतील. आठ आठ तासांच्या जीवन समतोल मोडीत. जगण्याची आदर्श रचना म्हणजे चोवीस तासात आठ तास श्रम, आठ तास विश्रांती व आठ तास मनोरंजन व सामाजिक आयुष्य असा समतोल मानला जातो. परंतु नव्या निर्णयामुळे हा समतोल कोलमडून कामगारांचे आयुष्य केवळ श्रम आणि थकव्यांच्या भोवऱ्यात गुरफटले जाणार आहे. संभाव्य परिणाम. आरोग्यावर परिणाम. दीर्घकाळ तासनतास उभे राहून किंवा शारीरिक मानसिक श्रम करून काम करणाऱ्या मजुरांमध्ये थकवा, अपघातांची शक्यता, हृदयरोग, स्नायू दुखावणे, मानसिक तणाव अशा समस्या वाढण्याची भीती आहे. कौटुंबिक जीवनावर घाला. कामगारांच्या कुटुंबासाठी वेळ देता येणार नाही. मुलांच्या शिक्षणात, संगोपनात तसेच कुटुंबातील संबंधांमध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे. सामाजिक व सांस्कृतिक आयुष्य खुंटणार. आठ तास मनोरंजन व समाजासाठी राखून ठेवलेला वेळ आता कुठेही दिसणार नाही. कलागुण, क्रीडा, सामाजिक सहभाग या गोष्टी दुय्यम ठरणार आहेत. तरुण पिढीवर परिणाम. बेरोजगारी वाढण्याचीही शक्यता आहे, कारण एका कामगारांकडून दुप्पट काम करून घेण्यात नवीन नोकर भरतीची गरज कमी होईल. भांडवली व्यवस्थेची पकड. कामगारांच्या जगण्यावर व आरोग्यावर होणाऱ्या परिणामांची पर्वा न करता उत्पादन क्षमता वाढवणे, नफा कमावणे हेच उद्योग जगताचे ध्येय ठरत चालले आहे. त्यामुळे विद्यमान भांडवली व्यवस्था कामगारांच्या माणुसकीवर कुरघोडी करून त्यांना केवळ उत्पादनाचे साधन बनवण्याकडे झुकले आहे. कामगार संघटनांचा इशारा. कामगार संघटनांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोचे सदस्य अशोक ढवळे यांनी निर्णयाला जोरदार विरोध दर्शवला असून निर्णय परत घेण्यासाठी आंदोलनाची हाक दिली आहे. मानवी जीवनाची रचना भांडवलदारांच्या नफ्यासाठी मोडीत काढली जात आहे आणि शासना शासन त्याला मान्यता देत आहे अशी टीका होत आहे. हा निर हा निर्णय केवळ आर्थिकदृष्ट्या नव्हे तर सामाजिक व मानवी दृष्टीनेही गंभीर परिणाम घडवणारा ठरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. कामगारांच्या आयुष्याला केवळ श्रम केंद्रित बनवणाऱ्या या धोरणामुळे जगण्याचा हक्क धोक्यात येतोय, हीच खरी चिंता आहे. श्रमिक विषयासाठी सचिन देशपांडे, परभणी.